स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृतातील अध्याय 11. शिवाचे पूजन करताना रुद्राक्षाचे खास वैशिष्ट्य आहे. एक सहस्त्र रुद्राक्ष जो आपल्या अंगावर धारण करतो तो शिवरूप होतो. त्याच्या दर्शनानेही अनेक लोक तरून जातात. हातामध्ये नेहमी 16-16 रुद्राक्ष बांधावेत. जटेमध्येही एक रुद्राक्ष ठेवावा व त्यावरून स्नान करावे. त्यामुळे त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावेत. जटेभोवती देखील 24 रुद्राक्ष बांधावेत. 6-6 रुद्राक्ष कानात बांधावेत. 108 रुद्राक्षांची माळ सदैव आपल्या गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षाची नित्याने पूजा करावी. पंचमुखी, अष्टमुखी, षटमुखी व 14मुखी रुद्राक्षाची पूजा केली की लक्ष्मीची प्राप्ती होते. रुद्राक्ष मण्यांच्या माळेने नित्याने जप केला तर प्रत्येक मंत्र यशस्वी होत असतो. अशा प्रकारे शंकराचा आवडता रुद्राक्षाचा महिमा अतिशय महान आहे. सुंदर दिसणारी, मधुर बोलणारी आणि पतिव्रता असणारी स्त्री पूर्वजन्मीचेच पुण्य असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभत असते. ज्ञानी व सद्गुणी बालक पूर्वजन्मीच्या पुण्याईनेच प्राप्त होत असतो. आत्मज्ञानी गुरु पुण्याईने लाभत असतो. विवेकी शिष्य, क्षमाशील पुढारीही मागील जन्मीच्या पुण्यायानेच, सुसंस्कृत घराण्यात जन्म पुण्याईनेच प्राप्त. सुडौल आरोग्य, संपदा मागील जन्मीच्या पुण्य प्राप्त होते. पुरातन काळी काश्मीर देशामध्ये भद्रश्रेण नावाचा राजा राज्य करीत होता. या राजाच्या दरबारात बलवान प्रधान होता. राजा व प्रधान सात्विक होते. ते प्रजेच्या कल्याणाच्या योजना सफल करीत असत. दोघांची भगवान शंकरांवर नितांत श्रद्धा होती. दोघांनाही शंकराच्या आराधनेने पुत्राची प्राप्ती झाली होती. राजपुत्राचे नाव होते सुधर्म व प्रधानाच्या पुत्राचे नाव होते तारक. दोघेही लहानपणापासूनच शंकराची आराधना करीत असत. दोघांचा लहानपणापासूनच स्नेह जडला होता. वयाच्या 5व्या वर्षापासून आई, दासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवीत असत, कलात्मक अलंकार घालीत असत, सुवासिक अत्तर लावीत असत. परंतु हे दोघेही ते अलंकार काढून टाकत आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्षाच्या माळा घालीत असत.
ते दोघे एकांतात बसून ओम नमः शिवाय चा जप. आपल्या मुलांचे हे वागणे पाहून राजा व प्रधानाला वाटत असे. ती मुले आपले अलंकार गरिबांना दान करून टाकत असत. राजाने या मुलांना शिक्षा करून पाहिले. थोडा दिला. दोघांना एकमेकांपासून दूर ठेवण्यात आले. त्याचा काही परिणाम मुलांवर झाला नाही. त्यांनी शिवस्मरण सातत्याने सुरूच ठेवले. या परिस्थितीमुळे राजा व प्रधान यांना काळजी वाटू लागली. एके दिवशी पराशर काश्मीरला आले. ते त्रिकालज्ञानी होते. ते ज्येष्ठ वशिष्ठ ऋषींचे नातू होते. यज्ञाच्या वेळी राक्षस त्रास देत असत. त्यावेळी पराशर ऋषींनी राक्षसाचा नाश. विश्वामित्रांनी ब्रह्मदेवांवर राग धरून प्रतिसृष्टी निर्माण केली होती. पराशर ऋषींनी त्या शूर प्रतिस्पर्ध्यांना करून नष्ट केले होते. असे हे महापराक्रमी श्रेष्ठ ऋषी श्रेणाच्या राज्यात आले होते. पराशर ऋषींचा नातू योगींद्र भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषींच्या आगमनाची बातमी कळताच राजा आणि प्रधान त्यांची यथासांग पूजा करून त्यांना वस्त्रालंकार देऊन त्यांचा मानसन्मान केला आणि राजवाड्यात आणले. राजाने पराशर ऋषींना मनोभावे वंदन केले आणि सांगितले, आमचे दोन्ही पुत्र वयाने लहान आहेत, ते वैराग्य संपन्न आहेत. त्यांना अलंकार आवडत नाहीत. अलंकार घातले तर ते काढून रुद्राक्षाच्या माळा धारण करतात. अंगात सदैव भस्म लावतात. एकांतात बसून ते नेहमी शिवाचे असतात. त्यामुळे पुढे ते राज्य कसे करणार याची आम्हाला चिंता लागून राहिली आहे. ती दोन्ही बालक पराशर ऋषींच्या पुढे उपस्थित झाली. पराशर ऋषींनी त्या दोन्ही बालकांना पाहिले आणि ते राजाला म्हणाले, ते दोघेही विरक्त व शिवभक्त का आहे हे मी तुला सांगतो. पूर्वी काश्मीर प्रदेशात नंदीग्राम नावाचे एक गाव होते. या महानगरात महानंदा नावाची एक वारांगणा राहत होती. ती अतिशय सौंदर्य संपन्न होती. मदनाही लाजवणारे तिचे सौंदर्य होते. तिची आई व बंधू तिच्याजवळ राहत होते. तिच्या घरात हत्ती झुलत होते. तिचा गायनाचा अभ्यास असून तिने नृत्यकलाही प्राप्त करून घेतली होती. महानंदा वारांगना असूनही अतिशय पतिव्रता होती. पुरुषाला दिलेले शब्द मी पाळत असे. ती मनोभावे भगवान शंकरांची पूजा अर्चा करीत असे. ती दानधर्म करीत असे. सोमवार, प्रदोष ही व्रते ती नियमाने करीत असे. घरी अन्न असे. ती 1 लाख बिल्वपत्रांनी शिवशंकरांची पूजा करीत असे. श्रावण मासातही ती लिंगे तयार करून त्याची पूजा करीत असे. एक कोंबडा आणि माकड महा तिने पाळले होते. त्यांच्या गळ्यात देखील तिने रुद्राक्ष माळा घातल्या होत्या आणि ती त्यांना नृत्याचे शिक्षण होती. तिने एक अतिशय सुंदर अशा शिवमंदिराची स्थापना केली होती. ज्यावेळी ब्राह्मण तेथे पुराण त्यावेळी हे दोघे जण लक्ष देऊन ते ऐकत असत. महानंदा त्या दोघांनाही भस्म लावित असे. एके दिवशी तिची परीक्षा घेण्यासाठी साक्षात भगवान शंकर नंदीग्रामाला आले. सौदागराच्या घरी आले. सौदागराचे वैभव पाहून महानंदेने त्याला आतमध्ये आणून बसवले. सौदागराच्या हातात एक रत्नकंकण होते. ते चमचम चमकत होते. महानंदेला ते कंकण अतिशय आवडले. ते कंकण ती पाहत राहिली होती. शंकरांनी आपल्या हातातील कंकण काढून ते महानंदेच्या हाती दिले. महानंदा सौदागरला म्हणाली, आपण मला अनमोल असे रत्नकंकण दिले. मी ही 32 लक्षणांयुक्त अशी पद्मिनी आहे. मी 3 दिवसांसाठी तुमचा स्वीकार करते. 3 दिवसांसाठी मनात अन्य कोणाचाही विचार येणार नाही. मी पूर्ण पातिव्रत्य सांभाळेन. सौदागराने महानंदेचे केले. त्याने तिला जवळचे एक दिव्य तेज काढले आणि तिच्या समोर ठेवले. ते दिव्य शिव पाहताच जय जय चंद्रमौळी असा जय जयकार करत महानंदा भजनात रंगून गेली. सौदागराने ती लिंग महानंदेला सांभाळण्यासाठी दिले आणि सांगितले, हे महानंदा, हे दिव्यलिंग म्हणजे माझा प्राण आहे. तेव्हा तू प्राणपणाने हे लिंग सांभाळले पाहिजेस. कोणत्याने जर हे लिंग भंग पावले तर मी ताबडतोब. महानंदेने अत्यंत प्रेमाने ते शिवलिंग आपल्या नृत्यशाळेत ठेवले.
महानंदा म्हणाली, मी या लिंगाचे अत्यंत काळजीपूर्वक रक्षण करेन. माझ्या नृत्यशाळेत कुक्कुट आणि मर्कट आहेत, ते सुद्धा रक्षण करतील. सौदागराने म्हणजे भगवान शंकरांनी महानंदेची परीक्षा घेण्यासाठी नृत्याला आग लावली. आग आग म्हणून सर्वत्र आरडाओरडा सुरू झाला. सगळीकडे धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत धावत नृत्यशाळेजवळ आले. ते ओरडू लागले. सौदागराने महानंदेला केले व कुठेतरी आग लागली आहे म्हणून सांगितले. महानंदा घाबरून उठली. तिने आपल्या घरातूनच अग्नीच्या ज्वाला प्रकट होता नृत्यशाळेला आग लागल्याचे तिला कळले. ती नृत्यशाळेत आली. तिने कोंबडा व माकड यांना सोडून दिले. ते दोन्ही रानामध्ये पळून गेले. थोड्या वेळातच ती नृत्यशाळा पूर्णपणे जळून खाक झाली. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित आहे ना? तू कोठे ठेवले आहेस? त्याचा व्यवस्थित सांभाळ कर. त्याला कोणत्याही प्रकारे धक्का लागता कामा नये. आता महानंदा अतिशय घाबरली. दिव्यलिंग तर नृत्यशाळेतच ठेवलेले तिला आठवले. मोठ्याने शोक करू लागली. सौदागर म्हणाले, तू शोक का करतेस? आत्मलिंग व्यवस्थित तर आहे ना? महानंदा, मी ते नृत्यशाळेतच ठेवले होते. ती जळून भस्म झाली. सौदागर म्हणाले, आत्ता मी माझे प्राण. सौदागर गावाच्या बाहेर आले. त्यांनी चिता पेटवली. ओम नमः शिवायचा जप केला. अग्नीला 3 प्रदक्षिणा घातल्या व चितेमध्ये उडी घेतली. नृत्यशाळे शिवलिंग भस्म झाल्यामुळे महानंदा अतिशय दुःखी झाली होती. सौदागराने चितेत उडी मारलेली पाहून ती आणखीनच दुःखी झाली. तिने विचार केला, साठी आपण सौदागराला पती मानले आहे. पतीच्या नंतर राहण्याचा आपल्यालाही काही अधिकार नाही. आपणही आधी जावे असे तिला वाटले. तिने आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान करून टाकली. अश्वशाळा, हत्तीशाळा या सर्वांचे केले. मंगल स्नान केले व सर्वांगाला भस्म लावले. गळ्यात, हातात रुद्राक्षांच्या माळा घातल्या. शंकरांच्या नावाने जय जय जयकार करीत तिने अग्नीमध्ये उडी टाकली. ती सौदागरबरोबर सती गेली.
थोड्या वेळाने अग्नी शांत झाला आणि अचानक एक आश्चर्य घडले. चितेतून भगवान शंकर प्रकट झाले. हातात त्रिशूळ घेतलेले, सर्वांगाला भस्माचे लेपन केलेले, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावर पांघरूण म्हणून घेतलेले, शरीरावर साप खेळवणारे, मस्तकी चंद्राची कोर धारण करणारे, कपाळावर तिसरा डोळा असणारे शंकर आणि त्यांच्याबरोबर महानंदाही प्रकट झाली. भकर महानंदेला म्हणाले, सौदागराच्या रूपात मीच तुझी परीक्षा घेतली. तुझे पातिव्रत्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. आता तुला हवे ते तू मागून घे. तेव्हा महानंदा म्हणाली, या नंदीग्राम नगरीचा आप करावा व आपल्या चरणकमलांजवळ मला कायमचे स्थान द्यावे. शंकरांनी तथास्तु म्हणून वर दिला. सह एक विमान आले. सर्वांसोबत विमानात बसली. महानंदेमुळे सर्वांना प्राप्ती झाली. महानंदेला दिव्य स्थान प्राप्त झाले. महानंदेची कथा ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, वरा, आपण मला महानंदेची रसाळ कथा सांगितलीत, परंतु आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल काही सांगितले नाही. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तुझे दोन पुत्र मागील जन्मी कुक्कुट व मर्कट आहेत. त्यांच्या हातूनही शिवपूजन घडले आहे. त्यामुळे राजपुत्र व प्रधानपुत्र असा जन्म त्यांना लाभला आहे. ते पुढील अनेक वर्ष राज्य करतील. उत्तम तऱ्हेने प्रजेचे पालन करतील. प्रजेला शिवभजनाला लावतील. हे ऐकल्यानंतर राजा व प्रधान दोघांनी पराशर ऋषींना साष्टांग दंडवत घातला आणि विचारले, आपण या मुलांचा भविष्यकाळ सांगा. त्यांना किती आयुष्य आहे ते सांगा. आमचे ते एकुलते एक पुत्र आहेत. आमचा जीव त्यांच्यामध्ये गुंतलेला आहे. पराशर ऋषी म्हणाले, राजा, तुझ्या मुलाला आता 12 वर्ष पूर्ण झाली. आजपासून 7व्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल. हे वचन ऐकून राजा बेशुद्ध पडला. सर्वजण शोक करू लागले आणि आक्रोश करू लागली. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. राजाने विचारले, यावर काही उपाय आहे का?
आपण कृपा करून मला काही उपाय सांगा, मी तो ताबडतोब करेन. पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तू स्वतः धीर सोडलास तर प्रजेचे काय होईल? तरी धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हते, माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड शिवानेच व्यापलेले होते. त्याच्या हुंकारातूनच अहं ब्रह्म म्हणून जागृत अवस्था झाली. हा जो ध्वनी आहे तीच माया होय. त्याने आपल्या सत्वांशाने विष्णू, रजांशाने ब्रह्मदेव तर तमांशाने रुद्रस निर्माण केला. त्यानंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यास सांगितले. सृष्टीच्या उत्पत्तीसाठी शंकरांनी ब्रह्मदेवाला चार वेदांचा उपदेश केला. चारी वेदांचे सार म्हणजेच हा रुद्र अध्याय. हा रुद्र अध्याय जो कोणी भक्तीने आचरणात किंवा श्रवण करतील त्यांचे दर्शन घेण्याचे इतर देवतांचाही उद्धार होतो. ब्रह्मदेवाने हा रुद्र आपल्या 7 पुत्रांना सांगितला. तेथून तपस्वी आणि ज्ञानी अशा ऋषींच्या मुखातून हा अध्याय पृथ्वीवर आला. जो या अध्यायाचे मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थे पावन होतात. स्वर्गातल्या देवताही अशा व्यक्तीचे दर्शन घेण्यासाठी आतुर झालेले असतात. असा हा रुद्राचा महिमा श्रेष्ठ आहे. शुद्ध मनाने परमार्थ करावा. आपल्या मनात नास्तिकता आणि शंका निर्माण झाली की परमार्थाची प्राप्ती होत नाही. मानवाच्या मनातील मत्सर वाढले, त्यामुळे लोक देवांचा मानवाचा द्वेष करू लागले. शिव मोठा की विष्णू मोठा याबद्दल संघर्ष होऊ लागला. हे राजा, तू आता नियमितपणे रुद्राध्यायाचे पारायणे कर. शिवाच्या पिंडीवर सतत अभिषेकाची धार धर, म्हणजे आलेले संकट टळून जाईल. दिव्य वृक्षांची पाने आणून त्याच्या आधारे घरातील पाणी पवित्र मंत्र म्हणून त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राध्यायाची 10,000 आवर्तने याप्रमाणे सतत 7 दिवस आवर्तने करत राहा, म्हणजे तुझे संकट नाहीसे होईल. भद्रसेन राजाने पराशर ऋषींना मनोभावे नमस्कार केला. तो म्हणाला, काळ, मृत्यू, भय आणि शोक यांपासून माझे रक्षण करून घेणे हे फार कठीण काम आहे. परंतु गुरुदेव, तुमच्या कृपेने हे काम पूर्ण झाले. तुम्ही संकट निवारण्याचा मार्ग सांगितला. आता मी आपल्या नियमांचे पालन करतो. आपण मुख्य आचार्य म्हणून काम पाहावे. आपल्याबरोबर इतर ऋषी मुनी आहेतच.
राजा भद्रसेनाने 1000 ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे सर्व ब्राह्मण शिव उपासक होते. त्यांचे आचरण शुद्ध होते. त्यांनी 1000 घटांची स्थापना केली. पवित्र जल त्यात भरले. आंब्याच्या झाडाची पाने आणून त्यात ठेवली. त्यांनी रुद्रघोष सुरू झाला. रात्रंदिवस शिवनामाचा जयघोष सुरू झाला. अशा तऱ्हेने 7 दिवस पूर्ण झाले. 7व्या दिवशी यम सुधर्माचे प्राण घेण्यासाठी राजाच्या घरी आला. सुधर्म बेशुद्ध पडला. त्यानंतर घरातील पाणी त्या मुलाच्या अंगावर शिंपडण्यात आले आणि हळूहळू तो शुद्धीवर येऊ लागला. सुधर्माने डोळे उघडून पाहिले. राजाने सुधर्माला काय घडले म्हणून विचारले. सुधर्म राजाला म्हणाला, एक भयंकर असा पुरुष माझ्या जवळ आला. त्याच्या डोळ्यात जणू काही अग्नी प्रकट होत होता. कपाळावरती शेंदूर फासला होता. तो अकराळ विकराळ पुरुष माझ्या जवळ आला आणि त्याने माझ्या दंडाला धरले. तो मला घेऊन जाऊ लागला होता. त्याचवेळी 4 तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांच्या अंगावर व्याघ्रांबर होते. हातात शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयानक पुरुषाच्या हातातून सोडवून घेतले. त्यामुळे मी पुन्हा जिवंत झालो. शंकरांच्या रुद्रमहिम्याचा प्रताप सर्वांनीच पाहिला. राजाने शंकरांचा जय जय जयजयकार सुरू केला. सर्व उपाध्यायांनी लोटांगण घ्यायला सुरू केले. स्वर्गातून देवांनीही पुष्पवृष्टी केली. सर्वांना आनंदी आनंद झाला. त्यानंतर भद्रसेनेने मोठा यज्ञ केला. मोठ्या प्रमाणात दानधर्म केला. सर्वांना उत्तम तऱ्हेचे भोजन दिले. सर्व याचकांना तृप्त केले. अशा या मंगलसमयी देवऋषी नारद तेथे प्रकटले. पराशर ऋषी, भद्रसेन याच्यासह सर्वांनी नारदांना मनोभावे वंदन केले. नारद मुनींची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी सांगू लागले, हे राजा, रुद्राच्या अनुष्ठानाने तुझ्या पुत्राचे मरण चुकले. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी भगवान शंकरांनी वीरभद्राला पाठवले होते. आता त्या मुलाला भरपूर आयुष्य लाभणार आहे. अशा प्रकारे 100 रुद्र केले की माणूस शतायुषी होतो. रुद्राचा महिमा वाचला की माणूस शिवरूप होऊन जातो. तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटून जातो. एवढे सांगून नारद मुनी निघून गेले.
भद्रसेन राजाने सर्व गुरूंना दानधर्म करून अत्यंत आदराने त्यांचा निरोप घेतला. अशा प्रकारचे मंगलमय आख्यान जे कोणी वाचतील त्यांना दीर्घायुष्य लाभेल, सद्गुणी संतती लाभेल, महापापे नष्ट होऊन जातील, संकटे दूर होतील. कलयुगामध्ये शिवनामाचा महिमा अगाध आहे. पुढे सुधर्म मोठा झाला. भद्रसेन राजाने तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. राजा आणि वानप्रस्थाश्रमासाठी वनात निघून गेले आणि तप करू लागले. शिवशंकराच्या उपासनेने ते शिवस्वरूपात विलीन झाले. हा 11वा अध्याय म्हणजे जणू काही 11 रुद्रच आहेत. परमेश्वराने या अध्यायाचे परमश्रद्धेने या अध्यायाचे श्रवण केले 11 रुद्र प्रसन्न होतात व आपल्या इच्छा पूर्ण होतात. मृत्युंजय मंत्राचा जप आणि रुद्राचे अनुष्ठान जे करतात त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. रोज शिवलीलामृत वाचणे जरी शक्य नसेल तर रुद्राचा अध्याय तरी वाचावा. या रुद्राध्यायाचे पारायण केल्याने रोज रुद्र केल्याचे पुण्य लाभते. त्यांच्या नेहमी सौख्य, आनंद आणि शांती राहते. श्री स्वामी समर्थ.